आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष हे सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. भाजपाच्या समन्वय समितीची बैठक पार पडते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. तर जिल्हा स्तरावरील कार्यकर्त्यांशी संवाद साधला जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीचं नेतृत्व करणार आहेत. या संदर्भात आशिष शेलार काय म्हणतायत पाहूयात.
राज्यातील सर्व जिल्हा स्थानावर भारतीय जनता पक्षाची विस्तारित कार्यकारिणी अधिवेशन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा उपक्रम आणि कार्यकर्त्यांना या निवडणुकीत कुठल्या मुद्द्यांना घेऊन समोर जायचं आहे या जिल्हा विस्तारित कार्यकारिणी अधिवेशनाचा संपूर्ण रिव्ह्यू, संपूर्ण लेखाजोखा घेतला.
दरम्यान भाजपाच्या समन्वय समितीत नेमकं काय घडलंय पाहूयात. जिल्हा स्तरावरील कार्यकर्त्यांशी संवाद साधणं, त्याचबरोबर गाव पातळीवर पोहोचून जनतेत सहभागी होणं, पुढील 15 दिवसांच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर जागा वाटपाचा कार्यक्रम सुद्धा निश्चित करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्व केलंय.